तर नमस्कार मित्रांनो, मी येत आहे किचनमध्ये. हे बघा, काळे साहेब काय करतात.
गव्हाच्या शेंगा मीठ टाकून तळतो. उपास आहे म्हणून खायचा आहे. महेशदादाचा प्लॅन आहे. आणि महेशदादा काय करतायत बघा मग. तो गॅस थोडा कम कीजिए.
तर हे गवारीच्या शेंगा तळत आहेत खाण्यासाठी, मीठ हळद लावून.
आणि तुम्ही काय करताय?
मी नाही, मला काय बनवायचं नाही, पण मी यांच्या बरोबर थोडं खाऊ लागतो यांना.
हा, खायच्याच कामाचे तुम्ही मदत बी करत जा थोडीशी. तर अजय देवगण बी खूप मदत करतात बरं का, म्हणजे आमचे धनुभाऊ कुठेवाड. महेश दादा, संघर्ष, संघर्ष खाण्याचा.
कुठे वाट?
हे बघा.
आणि शेंगा हा धुवून व्यवस्थित आम्ही आता तेलात टाकत आहोत. आणि आमच्या देवगणला काही कढई धरा येत नव्हती, म्हणून आमच्याकडे कढई दिली. तो खाने का मजा असली तब आएगा. म्हणजे जेवणाचा स्वाद तेव्हा चांगला आहे जेव्हा स्वतःच्या हाताने बनवून खातात.
ते पॉईंट होतं. ते तोच टाकतो नंतर.
तो खाना खाने के लिए पहले खुद आचारी बनना पड़ता.
बना बना आणि मस्त बनवा. तर बघा मित्रांनो, हा झाल्या शेंगा तयार. हे बघा.
तयार होत आहे. आपण कचरा करायला पण नको ना खाली. थोडा कचरा केला.
एवढा कचरा केलाय खाली बघा.
कचरा तर होणारच ना हो. आता इथं काय आहे?
तर हा झालेला आहे तयार. आता थोडी जेवणाची तयारी. काय बोलायचं असलं बोला गोविंद भाऊ.
काय बोलायचंय, चालू आहे ना आमचं, भूक लागलेली पोटात म्हणून चालू आहे. अशा झणझणीत अशा मिठाच्या गवारीच्या शेंगा आहेत, आपण पाहू शकता. आणि हे आमचे महेश दादा. महेश दादा, शेंगा कशा झाल्यात सांगा. आमचे अजय देवगण फोडणी दिलेली आहे, फक्त शोसाठी कॅमेऱ्याच्या समोर आलेले आहेत. इतकी भारी आयडिया आहे आमच्या महेश दादाची. आणि मिठाच्या गव्हाच्या शेंगा अखंड एकदा खाऊन पहा म्हणले, म्हणून आम्ही ही रेसिपी वापरत आहोत. मित्रांनो, खूप छान अशी रेसिपी आहे. सुंदर असा वास येत आहे आणि त्या वासाद्वारे आता ओहो, क्या है! आणि तुम्ही पाहता, इथं आमचं किचन तयार झालेलं आहे आणि हे ताक आहे, इकडे दोन भाज्या आहेत. ओ हो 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 हो.
शेंगा खाल्ल्यानंतर सांगतो कशा झाल्या.
हे देवगण, ओ देवगण, आप कुछ तो भी बोलो यार.
चांगलं.
काय आता जेवण करायचं, काय बोलायचं?
तो खाने खाने पे लिखा होता है, अपने दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
जेवायला काय काय केलं आपण ते दाखव.
जेवायला काय काय केलंय ते बाहेर जाऊन दाखवा.
मित्रांनो, आम्ही हे असं जेवायला घेतलेलं आहे. कसे?
गवारीच्या शेंगा, मिठाच्या
<laughs> गवारीच्या शेंगाची भाजी, बटाट्याची भाजी, पोहे,
पोहे,
शेंगदाणा चटणी,
शेंगदाणा चटणी, ताक आणि हे फरसाण, लिंबू वगैरे इतर बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत.
फरसाण, लिंबू
लवकरात लवकर तयार करायचा प्रयत्न केला. काही टिफिन घरून आलेला आहे आणि काही आम्ही इथे तयार केलेला आहे.
आणि
तर पहिला घास खाण्याच्या आधी बोला.
बोला, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
कुंडली दादा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नाथ महाराज की जय.
महाराज की जय.
मी तर आधीच घेतलाय का.
चला, आम्ही जेवणाचा आस्वाद घेऊन बघतो दादाची हातची भाजी.
बटाट्याची भाजी चांगली झाली आहे, कारण
नंबर एक.
गवारीच्या शेंगा.
घरून आलेली आहे.
हो हो, नवीन रेसिपी आहे, खूप छान आहे.
त्यानंतर गवारीच्या शेंगाची भाजी आहे. एकदम भारी रेसिपी आहे.
आणि आमच्या
प्रत्येकजण तुम्ही करू शकता. सिंपल आहे. अख्खी गवार घ्यायची, शेवटचा मागची साईड तोडून टाकायची. त्याच्यानंतर त्यामध्ये तेल स्वच्छ धुवून घ्यायची गवार. त्यामध्ये तेल, जिरे, मोहरी, मीठ आणि तिखट टाकायचं. पण तिखट सगळ्यात एंडला टाकायचं, नाही त्याचा ठसका उठतो. सोबत ताक, हेल्दी.
आणि मित्रात जेवलेलं जेवण हे कधी चांगलं असतं आणि खूप दिवसाच्या नंतर किचनमध्ये जाऊन स्वतः तयार करून भाजी खाण्याचा आनंद खूप वेगळा आहे. आणि असे भरपूर अनुभव आहेत.
आता बरेच अनुभव येतील असे.
नक्की आमचा ब्लॉग बघत राहा आणि ह्या ब्लॉग बघण्यासाठी आमच्या अजय देवगणला तुम्ही लाईक करा, लाईक.
सबस्क्राईब करा, इंस्टावर फॉलो करा.
आमच्या परळीचे अजय देवगण आहेत. अजय देवगण म्हणून फेमस आहे यांची आयडी
आम्ही काही नाही, आम्ही गरीब आहेत.
इंस्टाग्रामवरती.
मिस्टर
इंस्टाग्रामवर माझी आयडी आहे देवगण 934.
माझे मिस्टर अँड मिसेस काळे.
धन्यवाद.
तुमचे सांगा ना कसलं.
दादा, तर घरची बोंब काय असते आमच्या देवगणकडून ऐका.
देवगण सांगा.
काय सांगू मी?
काय म्हणतात?
जेवायला घरी?
वहिनी वहिनी काही देत नाही तुम्हाला जेवायला.
तर आमच्या देवगणचं असं म्हणणं आहे की मी आजपर्यंत कधी बायकोला म्हणलं नाही की मला हे बनवून दे, मला ते बनवून दे. म्हणजे असा अग्रेसर आमचा हा देवगण. आणि खरंच
म्हणून सांगायला मास नाही.
विशेष म्हणजे पत्नीनिष्ठ आहे.
एकनिष्ठ.
एकनिष्ठ आहे.
जे बी घरी असतं ना तेच खायचं, म्हणायचं नाही की आज मला हे
आणि आणि जे आहे तीच खाणार, आगाऊ बोलायचं नाही कुणी, गपचूप खाणार.
जे आणतील तेच पिणार.
जे आणतील ते पेणार, जे देतील ते खाणार. पुन्हा अजून काय असतं?
प्यायला काय नाही, वाईन वगैरे काय करत नाही.
कसं आहे अजय देवगण सरपड आहे का नाही? अहो लोक अजय देवगणचा फोटो काढतात, आम्ही अजय देवगण सोबत जेवण करायला लागलो. Bye bye. तर नमस्कार मित्रांनो, एक कप टी इन्होंने हमें दी,
विथ मी.
इन्होंने हमें दी और हमने पी. तर आता आहे चहा प्यायची वेळ आणि
तर मित्रांनो, आम्ही आहे ना निरशा दुधाचा एक स्पेशल फर्स्ट क्लास चहा बनवत आहोत. 3 कप चहा बनवणार. मी तर बिगर साखरेचा पिणार आहे, यांना दोघांना साखरेचा चहा पाजणार आहे.
गोड गोड.
गोडवाला. आणि मी थोडंसं कमी गोड, कमी साखरेचा किंवा विदाऊट साखर शुगरचा पेल. तर आम्ही त्यासाठी 3 कप निरसं दूध टाकलं आणि त्यामध्ये पत्ती टाकली आहे, रेड लेबल पत्ती टाकली आहे. आणि फ्लेवरसाठी
लमसा.
लमसा फ्लेवरसाठी लमसाठी वापरतो आम्ही. छान फ्लेवर येतो, लाईक बोर्नविटा थोडासा तसा टाईप वाटतो मला.
आणि थोडासा पार्लेजी.
हां, थोडासा आपण लमसाठी पण मध्ये टाकूया फ्लेवरसाठी.
तर चहा प्यायल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला चहाची थोडी झलक दाखवू.
राम राम मित्रांनो, हा आमचा शॉर्ट फिल्म आहे आणि हे तुम्हाला ना लवकरच यूट्यूबवर बघायला मिळेल.
तर सोशल मीडियावर आमचे देवगण आहेतच. जास्त काही यूट्यूबवर बोलण्याची त्यांना भाषा नाही येत, पण हिंदी चांगलं बोलू शकतात.
मैत्रिणीसोबत.
<laughs> आणि मैत्रीण किंवा मैत्री ते खूप चांगल्या पद्धतीने निभावतात. माझ्या शब्दाखातर आज इथं थांबावंच लागलं, बऱ्याच जणांचे कॉल आले तरी पण. आणि खास करून महेश दादाही थांबले. कार्यशाळा ही खूप महत्त्वाची आहे. जिद्द, चिकाटी आणि ध्येय या तीन गोष्टीकडे माझी वाटचाल आहे. पण माझ्या वाटचालीला असा माझ्यासारखाच एक माणूस म्हणजे महेश दादा मुंडे यांचीही त्याच वाटचालीकडं त्यांची सध्या प्रतिमा आहे आणि मी त्यांना माझं जेवढंही योगदान आहे ते ते देणार आहे. सहकार्य केल्याने काही माणसाला कमी पडत नाही, पण मला वाटतं की जर एखादा माणूस पुढं चालला तर त्याला आपण सपोर्ट करणं हाच खरा धर्म आहे. जर ह्या धर्मामध्ये तुम्ही जर एकमेकांचा हात जर धरला तर पुढे जाताल. एकमेकांचा हात किंवा पाय खेचण्यानं तो व्यक्ती कधीही पुढे जात नाही. आणि आताच्या काळामध्ये सगळी खेचाखेची चालू आहे, पण ज्यावेळेस तुम्ही एकमेकांचा हात धरून ज्यावेळेस तुम्ही पुढे वाटचाल करताल त्यावेळेस तुम्हाला कोणी आडवं येणार नाही. आणि आडवं आलं तर आहेतच ना हात धरलेले मित्र, ते कधीही तुमची साथ सोडणार नाहीत. आयुष्यातला हा सगळ्यात मोठा एक अनुभव आहे, जेव्हा मित्र तुम्ही तुमच्या मनासारखा शोधताल त्यावेळेस तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाही. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे नक्कीच जाताल, आज नाही पण भविष्यात जाणार. बोला.
मित्रांनो, आमच्या गोविंद सरांचं जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून नक्की आठवणीने दाबा.
Thank you sir. आणि बघत राहा माझे कंटेंट आणि आमची कार्यशाळा. ज्यावेळेस आमचं शूट असेल त्याचंही थोडंसं एक छोटंसं दर्शन दाखवीन मी उद्या, कारण खूप दिवसाच्या नंतर यूट्यूबला मी परत आलेलो आहे. मित्रांनो, यूट्यूबवर मी माझं तर चॅनल चालवतच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे कार्यशाळा करून स्क्रिप्टवर ज्यावेळेस ॲक्टिंग करतो कॅमेऱ्याच्या पुढे त्यावेळेसचा अनुभव खूप वेगळा असतो. ज्यावेळेस आपण कॅमेऱ्यावर इनडायरेक्टली शूट करतो त्यावेळेस काही मनात आलेलं उबडधोबड करतो, पण ज्यावेळेस कॅरेक्टरमध्ये जाऊन कॅरेक्टर प्ले करतो, त्या रोल प्ले करतो, त्यावेळेस त्याला कळतं ॲक्टिंग काय असतं. समोर तर कुणीही टीका कमेंट करतात, पण ज्यावेळेस पडद्यावर येतात कॅमेरा फेस करायला त्यावेळेस तत्त मम मम तत्त मम होतं आहे. त्याच्यासाठी कार्यशाळा. रात्रीचे जवळजवळ 12:30 वाजलेत म्हणून कार्यशाळा. उद्या टेन्शन येत नाही डायरेक्शनला, डायरेक्टर वा वा करतो आणि शाबासकी देतो. काय म्हणता सर?
अगदी बरोबर आहे.
धन्यवाद. असंच आमचे ब्लॉग शेवटपस्तोर बघितल्याबद्दल तुमचं मनस्वी आभार. Bye bye.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टार्ट.
दिसतो का क्लिअर आम्ही? पहिला मुद्दा, मला नाही वाटत की गोविंद सर जास्त क्लिअर दिसतात, म्हणून शॅडो त्यांच्या चेहऱ्यावर असे येतात, <laughs> माझ्या चेहऱ्यावर क्लिअर येतात.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, रात्रीचे 12 आहेत
12 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. या माणसाला उपवास लागला होता, उपवास होता कालचा शनिवार. इतकी भूक लागली होती की डायरेक्ट त्याच्या बिस्किटावर उडी मारली <laughs> आणि बिस्किट खायला चालू केलेले आहेत रात्रीच्या 12 वाजता.
बिस्किटावर उडी मारलेली आहे. आणि उद्याचा दिवस हा आयुष्यातला
मला काहीच नाही आहे, पण मला सहज भूक लागली म्हणून थोडंफार बिस्किट खातोय.
आणि नवीन कंटेंटची सुरुवात आहे.
त्याची प्रॅक्टिस करतोय.
स्क्रिप्ट चालू आहे, कार्यशाळा चालू आहे, प्रॅक्टिस करत आहात. आणि प्रॅक्टिस करताना दिवस कळत नाही, रात्र कळत नाही, काही नाही, फक्त कॅरेक्टरमध्ये घुसण्याचा प्रयत्न चालू आहे. आता मी खूप दिवसाच्या नंतर, एक साधारणतः 2 वर्षाच्या नंतर मी परत महेश दादा करवी मी आज परत कॅमेरा फेस करत आहे. आणि कॅमेरा फेस करत असताना बॅकग्राऊंडचा खूप विचार करावा लागत आणि बॅकग्राऊंडला काय माणसाच्या आयुष्याची ज्यावेळेस कॅमेऱ्याच्या पुढं ज्यावेळेस काय रिॲलिटी असते त्याच्या मागं हे बॅकग्राऊंडला केलेल्या मेहनतीचं फळ असतं. त्यावेळेस तुम्हाला कॅमेरा फेस करताना कुठलीही अडचण येत नाही. आणि स्क्रिप्टची कार्यशाळा ज्यावेळेस तुमची परिपक्व होते त्यावेळेस तुम्ही ज्या कॅरेक्टरचं रोल करतात तर ते कॅरेक्टर नक्कीच यशस्वी होतो. काय म्हणता महेश दादा या गोष्टीवर?
अगदी बरोबर आहे. प्रत्येक गोष्टीची, कुठलीही गोष्ट असते आयुष्यामध्ये, एखाद्या गोष्टीची जर प्रॅक्टिस चांगली असेल, तर इंग्लिशमध्ये म्हण आहे ना, practice made man perfect. काही चुकलं असेल तर समजून घ्या, पण अशी एक म्हण आहे, जो माणूस खूप जास्त प्रॅक्टिस करतो तो माणूस परफेक्ट होतो. त्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. त्या प्रॅक्टिससाठीच मी त्यांना इथे बोलवलेलं आहे.
जसं
आमची प्रॅक्टिस सुरू आहे. आता हा कंटेंट काही दिवसांमध्ये आमचा लगेच इन्स्टावरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती नक्कीच रिलीज होईल.
आणि कुठल्याही गोष्टीचं ज्यावेळेस आपल्या पुढे ध्येय ठेवलं तुम्ही आणि ध्येय पुढे ठेवल्याच्या नंतर त्या ध्येयाकडं वाटचाल करत असताना मनामध्ये अशी जिद्द अशी तयार झाली पाहिजे की माणूस त्या ध्येयाकडं नक्कीच गेला पाहिजे. आणि ध्येयाकडे जाताना सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, असंख्य प्रकारचे अनुभव येतात, निगेटिव्ह येतात, पॉझिटिव्ह येतात आणि त्या काळात आपण आपली जिद्द, आपल्या ध्येयाकडलं लक्ष कधी विचलित करू नका. आणि जर विचलित झालं तरी चिकाटी मात्र सोडू नका. ज्यावेळेस तुम्ही चिकाटी, ध्येय आणि जिद्द या तीन गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये आहेत तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हा माझा अनुभव आहे. बोला, आता कार्यशाळा सुरू करतो.
तुमचं लवकर.